हात जोड रे. चला चला, पुढे चला चला चला.
नमस्कार मित्र हो, लातूर शहरात बीड स्टाईल मारामारीचा प्रकार काय घडला, सोशल मीडियाने तो सगळीकडे व्हायरल झाला, महाराष्ट्रात बातमी आली आणि पाच सात जणांकडून बेदम मारहाण करण्यात आली. राजश्री बार आणि क्लबमध्ये काही तरुणांमध्ये वाद झाला. या वादानंतर डोक्यात दगड घालून तसेच तरुणाचे कपडे काढून अमानुष मारहाण करण्यात आली. या हल्ल्यात तरुणाची प्रकृती गंभीर असून उपचार सुरू आहेत. लातूर शहरातील शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीतील अंबाजोगाई रोडवरील राजश्री बार हा बारजवळ मारहाणीच्या घटनेचा थरार घडला. बारमधील भांडण रस्त्यावर आलं आणि पाच पेक्षा अधिक तरुणांनी एका तरुणाला अर्धनग्न करत बेदम मारहाण केली. जंप घेत घेत मारत होते. दगड आणि बेल्टचा सुद्धा वापर करण्यात आला. हे व्हिडिओवरून दिसतं. लातूर अंबाजोगाई रस्त्यावर काही काळासाठी वाहतूक ठप्प झाली होती. दिवसाढवळ्या अशा पद्धतीनं हाणामारी ही काही नवीन नाही, पण तिथं लगेच घटनास्थळावर पोलीस आले, आरोपींना पकडलं आणि त्याची धिंड काढली. मित्र हो, पहा Marathwada Neta, आम्ही पोलीस यंत्रणेचं अभिनंदन करू इच्छितो की हा जो बदनामीचा कलंक लागत होता तो त्यांनी पुसून काढला. Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.
ठीक आहे सर, घेतो मी, टाकतो हे पण.